Hello friends, good morning, welcome back to my vlog. तर चला, इकडे आज आम्ही नाश्ता करायला बसलो आहोत. तर नाश्त्यामध्ये काय बनवायचा असा प्रश्न पडला होता.
मुलींना भूक लागली होती, तर झटपट असा नाश्ता काय बनवता येईल याचाच विचार करत होते. मग पटकन असं घरी स्वीटकॉर्न अवेलेबल होते, तर छान अशी त्याची चटपटीत खमंग इकडे मी sweetcorn butter masala असं इकडे बनवलेलं आहे. त्याचाच आम्ही इकडे नाश्ता करतो आहे. तर चला, त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. तर आधी असे स्वीटकॉर्न सोलून घेऊन गॅसची मिडियम फ्लेम करून ते भाजून घ्यायचे. चांगला त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर त्यामध्ये बटर टाकून घ्यायचं, बटर ॲड करायचं. ह्या बटरच्या क्यूब मी आणून ठेवते, ह्या बरं पडतात यूज करायला. अगदी अगदी जास्त क्वांटिटीमध्ये बटर आणलं तर ते घेता पण येत नाही व्यवस्थित, आणखीन ते वेस्ट होऊन जातं. तर अशा ह्या क्यूब आपण एका वेळेला एक वापरू शकतो. हा 12 क्यूबचा एक असा ट्रे मिळतो, तर मी हेच आणून ठेवते घरी. अगदी पावभाजी वगैरे करताना पण हे घ्यायला वगैरे बरं पडतं. तर चला, असं इकडे याच्यामध्ये आता मी बटर ॲड करून घेतलेलं आहे. आणखीन आता ते बटर त्याच्यामध्ये मेल्ट होत आहे. तर जसं त्याला खालून गरम लागेल तसं ते मेल्ट होतं आणि जसं ते स्वीटकॉर्नमध्ये मेल्ट होईल तसं इतका छान त्याचा वास यायला चालू होतो. खूप असा खमंग वास येतो. अगदी पॉपकॉर्नचा कसा वास छान असा असतो, खायला कसे लागतात तसं छान इकडं त्याचा वास येतो, खूप खमंग. आणखीन आता हे चांगलं मेल्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर चला, आता याच्यामध्ये चांगलं मेल्ट झाल्यानंतर परत ते सारखं हलवत राहायचं, जास्त असं करपू वगैरे द्यायचं नाही. तर चला, त्याच्यामध्ये आता लाल तिखट ॲड करून घेते. आणि हे लाल तिखट ह्याच्यासाठी पुरेसं आहे की कारण लाल तिखटमध्ये आपल्या एवढे मसाले असतात की बाकीचे मसाल्याचे काही गरज नाही. कोल्हापूर लाल तिखटमध्ये तर भरपूर मसाले असतात, त्यामुळं त्याच्यामध्ये एक चमचा असा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. इकडे चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आणखीन थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणखीन परत हे व्यवस्थित एकमेकामध्ये मर्ज करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. तर छान असे चटपटीत खायला मॅगी नूडल्स ह्याच्यापेक्षा तर खूप हे हेल्दी मुलांसाठी. मी बाजारात भाजी वगैरे आणायला गेले तर स्वीटकॉर्न घेऊनच येते. शक्यतो मॅगी असे प्रकार मी जास्त करत नाही, अशा हेल्दी फूडच मुलांना द्यायला मी बघते. तर आता याच्यामध्ये चाट मसाला ॲड करून घ्यायचा आहे. भरपूर असा चाट मसाला टाकायचा, जेणेकरून हे त्याच्यामुळे नमकीन होतं, खायला पण छान असं टेस्टी चटपटीत लागतं. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा.
तर चला, इकडे शूट चालू असतानाच माझे आलेले आहेत मिशोचे पार्सल. तर मिशोवरून मागवलं आहे मी छान असं मंगळसूत्र, बघू शकताय. पॅकेजिंग एक नंबर आलेलं आहे त्याचं, बॉक्समध्ये आलं होतं. तर तुमच्या समोरच याचं मी आता अनबॉक्सिंग करते. खूप छान असं मंगळसूत्र आलेलं आहे. क्वालिटी छान वाटली त्याची मला, कलर पण छान आहे. तर हे ड्रेसवरती किंवा डिझायनर साडीवरती वेअर केल्यानंतर छान वाटेल. तर बघू शकतात, त्याचं पेंडंट पण खूप छान आलेलं आहे मोठ्या साईजमध्ये. आणखीन तुमच्यासमोर दाखवत आहेत आम्ही ओपन करून हे. तर लेंथ पण अगदी छान होती, जास्त मोठी नाही, जास्त छोटी नाही, मीडियम लेंथ होती. आणखीन कानातले बघू शकता, त्रिकोणमध्ये होते. ग्रीन आणि रेड असा त्याच्यामध्ये कलर होता आणि त्याच्यावरती ते मोती होते साईडला, तर त्याची क्वालिटी एक नंबर होती. मला खूपच हे प्रोडक्ट आवडलेलं आहे, नक्की बाय करू शकताय. छान क्वालिटीमध्ये होतं आणि प्राईस पण त्याची एकदम कमी होती. तर ह्याची इमेज पण मी इकडे टाकलेली आहे, बघू शकताय. तर चला, मला दोन त्या दिवशी पार्सल रिसीव झाले होते. तर आता मी इकडे कॉटनचा कॉडसेट मागवलेला आहे. बघू शकताय कलर किती फ्रेश आलेला त्याचा, एक नंबर कलर बघितल्यानंतरच मला खूप आवडला. तर आता सध्या कॉर्डसेटचा ट्रेंड चालू आहे. तर चला म्हटलं आपण पण एक घेऊ. आणखीन हा खूपच छान प्युअर कॉटनमध्ये होता. हाताला असं डिझाईन होतं बटनचं, 3-4 स्लीव्स होत्या त्याच्या आणि स्टँडमध्ये नेक होतं त्याचं, स्टँड गळा होता. तर बटन पूर्ण खालीपर्यंत होते. कापड खूप सॉफ्ट होतं, एक नंबर प्युअर कॉटनमध्ये कापड होतं, खूप असं कम्फर्टेबल. तर मला खूप आवडला. ह्याची पॅन्ट बघू शकताय, पॅन्ट पण प्लाझोमध्ये होती. छान अशी त्याची लेंथ होती पॅन्टची, साईज पण छान होती. आणखीन पॅन्टला पॉकेट होतं. तर ह्याचा मी वरून पण व्ह्यू घेतलेला आहे, तुम्हाला पूर्ण ड्रेस दिसेल असा. बघू शकता कलर किती सुंदर दिसत आहे. छान लेंथ वगैरे पण खूप छान आले होते आणि याचा वेअर करून मी इमेज टाकलेली आहे इकडं. तर चला, इकडं मम्मी पण आली होती. तर मम्मीची दाताची ट्रीटमेंट चालू होती, तर तिला जाऊन हॉस्पिटलमधून घेऊन आले आणि येताना तिला थंड काहीतरी द्यायचं होतं म्हणून आईस्क्रीम घेऊन आले होते. तर आता इकडे आम्ही खातो आईस्क्रीम. उन्हातून आल्यामुळे खूप त्रास होत होता. थंडगार इकडे आईस्क्रीम खाल्लेलं आहे. आदू पण एकदम खुश झालेलं आहे आणि मम्मी इकडे माझी यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होती. तर चला, मम्मी गेली गावी आणि आम्ही संध्याकाळी बाहेर पडलो, कारण माझ्या मैत्रिणीच्या एका घरी श्री स्वामी समर्थांचं उद्यापन होतं, त्यामुळे तिकडे तिने इन्व्हाइट केलं होतं. तर आता तिच्या घरी चाललो आहे आम्ही. तर इकडे गेल्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं, छान अशी पूजा मांडली होती. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.